देवीखिंडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने आपला परिसर आपलं घर स्वच्छ व सुंदर ठेवा हे अभियान राबवण्यात आले. या अभियानात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, नागरिक, महिला, बाल समूह मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे या गावचे जिल्हाभर कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा होनाई प्रतिनिधी संतराम मंडले यांनी घेतला.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे सुरू झालेलं आहे. आता ग्रामसभा होणार आहे. शंभर गुणाची गावाची परीक्षा असते, त्याच्यामध्ये सगळ्या शाळा असतील, दवाखाना असेल, आरोग्य विभाग असेल, गावाची स्वच्छता असेल, हे सर्व बाबी त्याच्यामध्ये समावेश राहायच्या. प्रत्येकानं मुलांनी आपली जबाबदारी जी आहे ती ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगितली जाईल त्या त्या वेळेला आपण आपली जबाबदारी पार पाडायची. ग्रामसभा ज्या ज्या वेळेला असेल त्या त्या वेळेला प्रत्येक मुलांना आपला आई वडील त्या ग्रामसभेला हजर ठेवायची जबाबदारी आपली. आता ग्रामसभा आहे, तुम मुलांनी काय ग्रामसभेला थांबायचं नाही, परंतु ज्या ज्या वेळेला शाळेमध्ये तुम्हाला सूचना दिल्या जातील त्या त्या वेळेला पालकांना तिथं उपस्थित राहायला सांगायचं. त्याची जी जी जबाबदारी आपल्यावर पडणार आहे ती प्रत्येकाने सांभाळायची आहे. आणि आपल्या गावाचा नंबर तालुक्यातनं तीन नंबर काढतात, ते तीन नंबर जिल्ह्याला जातात, जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातून तीन नंबर काढले जातात, ते विभागाला जातात, तिथून राज्याला जातात. आणि राज्यात नंबर आल्यानंतर एक निधी आहे, तो निधी डायरेक्ट आपल्या ग्रामपंचायतीला म्हणजे गावच्या विकासासाठी मिळतो. ते कुणाला मागावं लागत नाही. आपण आपल्या ताकदीवर आपण नंबर आणून तो निधी मिळवायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आज सर्वांनी आपण या ठिकाणी सहभागी होऊन गावातील ग्रामस्थ आहे, आपण सर्व विद्यार्थी आहे, आपण सर्वांनी मिळून आज या ठिकाणी फेरी काढली आणि जनजागृती केली, त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
ठेवायचं
आणि जे हातामध्ये बॅनर घेतलेले आहे ते सर्व बॅनर तिथं एकत्र करा, हायस्कूल एकत्र करा, मराठी शाळेत एकत्र करा, शाळेत जमा करून ठेवा, तुमची तुमच्याकडे जमा करा, आमच्या आमच्याकडे जमा करू.
नाही नाही, इथं नको, शाळेतच असू द्या, ज्या वेळेला लागेल त्यावेळेला.